गाव म्हटल्यावर कच्चे रस्ते, पायाभूत सेवा सुविधांचा मारामार असेच चित्र नजरेसमोर उभे राहू शकते. मात्र भारतात एक गाव असेही आहे जे सर्व सुविधांनी समृद्ध आहे आणि श्रीमंतही. भारतातील या सर्वात श्रीमंत गावात अनिवासी भारतीयांची संख्या अधिक आहे. देशातील श्रीमंत गावांच्या यादीत या गावाचा प्राधान्याने समावेश होतो. या गावात सात हजार सहाशे घरे, सतरा बँका असून यामध्ये मोठी रक्कम जमा आहे. या गावातील लोकांचा लंडनशी विशेष संबंध तर आहेच, पण त्यातील निम्म्याहून अधिक लोक लंडन आणि युरोपमध्ये राहतात. हे गाव इतके समृद्ध गाव आहे की ते पाहण्यासाठी जगभरातून लोक येतात. हे गाव गुजरातमध्ये असून त्याचे नाव माधापर असे आहे. या गावातील लोकांनी लंडनमध्ये स्वतःचा क्लब बनवला आहे. या क्लबचे कार्यालयही तितकेच आलिशान आहे. एकोणीसशे अडुसष्टमध्ये लंडनमध्ये madhapar village असोसिएशन नावाची संघटना स्थापन झाली. महत्त्वाची बाब म्हणजे या गावातील लोकांनी अगदी विदेशात गेल्यानंतरही नेहमी गावाशी संपर्क ठेवला. या विषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, माधापर गावातील लोक परदेशातून पैसे कमवून गावातील बँकांमध्ये ट्रान्सफर करतात. या गावातील प्रत्येक घरातील किमान दोन लोक परदेशात राहतात. गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यातील माधापर गावात प्ले स्कूलपासून इंटर कॉलेजपर्यंत हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणासाठी शाळा आहेत. येथे स्वतःचा शॉपिंग मॉल आहे, ज्यामध्ये जगभरातील मोठे ब्रँड आहेत. येथील लोक आजही शेती करतात. गावात आधुनिक सुविधा असलेले आरोग्य केंद्र आहे. स्वतःचा कम्युनिटी हॉल आहे. शिवाय आणखीन आश्चर्य म्हणजे गावातील पोस्ट ऑफिसमध्ये दोनशे कोटी रुपयांच्या मुदत ठेवीही आहेत. तर मित्रांनो, भारतातील या सर्वात श्रीमंत गावाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.